Hello friends, welcome to More Sir Academy. मित्रांनो, मी राहुल तुमचं सर्वांचं More Sir Academy या चॅनलला स्वागत करतो. तर चला आपण आजच्या सेशनमध्ये पाहणार आहोत परिसर अभ्यास भाग एक, इयत्ता पाचवी, पाठ सातवा. मित्रांनो, आपणच सोडवू आपले प्रश्न यावरील स्वाध्याय. तर चला मित्रांनो, पाहूया प्रश्न क्रमांक एक, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. तर पहा मित्रांनो, आपली पहिली रिकामी जागा अ, समस्यांकडे डोळेझाक केल्यावर त्या अधिक तीव्र बनतात. मित्रांनो, हा परिसरातील समस्या ओळखणे ही सुद्धा एक महत्त्वाची गोष्ट आहे. पहा मित्रांनो, प्रश्न क्रमांक दोन, पुढील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. अ, सार्वजनिक समस्या म्हणजे काय? तर पहा मित्रांनो, याचं उत्तर आपल्या गावातील किंवा शहरातील लोकांना ज्या अडचणींना तोंड द्यावे लागतात ना, त्यांना आपण सार्वजनिक समस्या असं म्हणत असतो. पहा मित्रांनो, आ सार्वजनिक समस्या कशा सुटू शकतात? तर मित्रांनो, सार्वजनिक समस्या या जर सर्वांच्या असतील तर सर्वांच्या प्रयत्नांनी किंवा सर्वांच्या सहभागातून या सुटू शकतात मित्रांनो. पहा मित्रांनो, पुढील प्रश्न ई, स्वच्छतेचे महत्त्व कोणत्या संतांनी पटवून दिले? तर मित्रांनो, आपल्याला स्वच्छतेचे महत्त्व संत गाडगेबाबा आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी आपल्याला पटवून दिलेले आहे मित्रांनो. तर पहा मित्रांनो, आपला पुढील प्रश्न तिसरा, पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहिण्यास सांगितले आपल्याला. तर अ प्रश्न आहे त्यामधला, श्रमदानातून ग्रामसफाई ही संकल्पना स्पष्ट करा. तर मित्रांनो, ग्रामसफाई म्हणजे काय की एका व्यक्ती संपूर्ण गावाची सफाई करू शकत नाही, त्यासाठी गावकऱ्यांनी एकत्र येऊन परस्परांच्या विचाराने व सहकार्याने ग्रामसफाई नियोजन करणे आवश्यक असते. गावातील सांडपाणी व कचरा यांची योग्य पद्धतीने विल्हेवाट लावली पाहिजे. प्रत्येक घरात स्वच्छतागृह बांधली गेली पाहिजेत. अशा रीतीने गावातील सर्व लोकांनी एकत्र येऊन श्रमदानातून ग्रामसफाई केली पाहिजे. याला आपण ग्रामसफाई श्रमदानातून म्हटले जाते. ही संकल्पना आपली या ठिकाणी स्पष्ट होते. पहा मित्रांनो, आ शांततेला पूरक वातावरण कसे निर्माण करता येईल? तर मित्रांनो, याचं उत्तर पहा की शांततेला पूरक वातावरण पुढीलप्रमाणे निर्माण करता येईल. जसे की समाजातील सर्व घटकांच्या मूलभूत गरजा पूर्ण झाल्या पाहिजेत तेव्हा होईल मित्रांनो. तसेच प्रत्येक आवश्यक ती सुरक्षा मिळाली पाहिजे. समाजातील विषमता कमी करून शोषण थांबले गेले पाहिजे. तसेच मित्रांनो, सार्वजनिक जीवनात सहभागी होण्याच्या प्रत्येकाला संधी मिळाली पाहिजेत. अशा प्रकारे आपले शांततेचे महत्त्व प्रत्येकाने समजून घेऊन त्या मार्गाचा आपण प्रत्यक्षात वापर केला पाहिजे. पहा मित्रांनो, आपला पुढील प्रश्न चौथा, पुढील प्रसंगी तुम्ही काय कराल? तर मित्रांनो, आपल्याला काही प्रसंग दिले आहेत, जसे की आता अ आहे, वर्ग प्रमुखाला वर्गात शांतता निर्माण करायची आहे, हा आपल्याला एक प्रसंग दिला आहे. तर पहा मित्रांनो, याचं उत्तर, वर्गात शांतता निर्माण करण्यासाठी मी वर्ग प्रमुखाला पुढील मदत करेल. जसे की मित्रांनो, पहिली मदत करू आपण, एका सामुदायिक कृती करण्याचे आवाहन त्यांना करू. तसेच गोंधळ घालणाऱ्या मुलांना शांत करून अभ्यास करण्यास सांगेन. तिसरं पहा मित्रांनो, दुसऱ्या शिक्षकांना बोलून आणू जर विद्यार्थी ऐकत नसतील तर. पहा मित्रांनो, आ गणित विषयाचे शिक्षक काही अपरिहार्य कारणास्तव आज वर्गात येऊ शकत नाही, तर मित्रांनो आपण त्या प्रसंगी काय करावे, तर शिकवलेली काही गणित सोडवायला आव्हान मी सर्व विद्यार्थ्यांना करू शकतो मित्रांनो, तुम्ही पण करू शकता. तसंच गणितातील काही कोडे आपण फळ्यावर लिहून विद्यार्थ्यांना सोडवण्यास सांगू शकतो. पहा मित्रांनो, ई क्रीडांगणावर खेळाच्या सामन्याच्या वेळी दोन संघांमध्ये वाद निर्माण झाला. या प्रसंगी मित्रांनो वादाचे नेमके कारण शोधून कोण चुकीचे आहे ते सांगण्याचा प्रयत्न आपण करू शकतो. त्याचबरोबर दोन्ही गटांची समजून समजून घालून आपण तो वाद बंद करू चा प्रयत्न करू मित्रांनो. तसेच वाद घालणाऱ्या मुलांची नावे शिक्षकांना सुद्धा आपण सांगू शकतो. पहा मित्रांनो, अशाच ठिकाणी आपला हा स्वाध्याय कंप्लीट झाला आहे. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून त्याचबरोबर बाजूला दिलेली बेल आयकॉन दाबून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा. Thank you friends watching this video.